श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी आहे दत्त जयंती, सव्वीस डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशीच दत्त जयंती साजरी केली जाते. घरामध्ये ज्या काही अडचणी असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात, नकारात्मक शक्ती असतात, त्या दूर करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. पौर्णिमा असू द्या, अमावस्या असू असू द्या, या दिवशी आपण भरपूर सेवा करत असतो, भरपूर उपाय करत असतो. पण ह्या सेवेंचा आणि उपायांचा काही फायदा होत नाही, कारण आपल्याकडनं हे जे काही चुका असतात त्या चुका होत असतात. त्यामुळे आपण चुका जर केल्या तर त्याचं जे काही पाप आहे तर ते आपल्या डोक्यावरतीच लागत असतं. तर त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी आता तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्हाला ही एक भाजी जी आहे तर ती वर्ज्य करायची आहे. तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्ही ही भाजी अजिबात खायची नाही आहे. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दत्त जयंती कशा पद्धतीने साजरी करायची, दत्त जयंतीला आपल्याला काय काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका मागील दोन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर आवर्जून बघून घ्या, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, आपल्या जीवनातील जे काही संकट आहे तर ते दूर होतील आणि दत्तगुरूंची आपल्यावरती विशेष कृपा होईल. कारण दत्त जयंतीच्या दिवशी एक हजार पटीने पृथ्वीतलावरती दत्तांच्या ज्या काही लहरी असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तर त्यामुळेच त्या लहरी आपल्या स्वतःमध्ये समाविष्ट व्हाव्या, या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या आपल्या स्वतःमध्ये समाविष्ट व्हाव्या, यासाठीच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी हे जे काही सेवा असतात, उपाय असतात तर ते करायचे असतात, जेणेकरून दत्तगुरूंची आपल्यावरती कृपा होईल. भगवान विष्णूंचा सहावा अवतार मानला जातो तर तो म्हणजे दत्तगुरूंचा. आता विष्णूंचा जरी हा अवतार असला तरीही जे आपले ते त्रिमूर्ती आहेत त्यामध्ये भगवान विष्णू, शंकर आणि ब्रह्मा ह्या त्रिमूर्तींचं ते स्वरूप दत्तगुरूंचं आहे. आणि अत्रि ऋषींच्या पोटी घोर तपश्चर्यानंतर ह्या तिन्ही देवी देवतांनी जन्म घेतलेला होता. तर त्यामध्ये बघा दत्तगुरूंच्या हातामध्ये तुम्हाला कमंडलू दिसतं तर ते ब्रह् भगवान ब्रह्मांचं प्रतीक आहे. जे चक्र तुम्हाला दिसतं तर ते विष्णूंचं प्रतीक आहे. जे डमरू तुम्हाला दिसतं तर आणि त्रिशूल तुम्हाला दिसतो तर ते आपल्या भगवान शिवशंकरांचं प्रतीक आहे. जे शंख आहे तर ते भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. तर अशा पद्धतीने भगवान विष्णू, शंकर आणि त्याचबरोबर ब्रह्मा या तिन्ही देवतांचं जे प्रतीक मानलं जातं तर ते म्हणजे दत्तगुरूंचं. दत्तगुरूंच्या सेवेने आणि त्यांच्या ज्या काही पादुका असतात बघा तर त्यांच्या पूजनाने विशेष करून आपल्या जीवनातील जे काही त्रास असतात, नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होत असतात. तर त्यासाठीच आपण तर भरपूर सेवा करतो, उपाय करतो, पण महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी असतात तेच करणं आपल्याकडनं राहून जातं. त्यामध्ये बघा सर्वात प्र पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला वर्ज्य आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या भाज्या आहेत तर ते प्रथम बघूया. ज्या भाज्या जमिनीच्या खाली उगतात त्या भाज्या आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य असतात. ज्या भाज्या जमिनीच्या खाली उगतात म्हणजे कोणकोणत्या असतात बघा, मुळा असतो, त्यानंतर गाजर असतं. तर ह्या ज्या भाज्या असतात ह्या मुळा आणि गाजर ते जमिनीच्या खाली येत असतात, तर त्यामुळे ह्या दोन भाज्या पूर्णपणे वर्ज्य असतात. जमिनीच्या वरती येणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत तर त्या पूर्णपणे तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये पालेभाज्या असतात, कोबी असू शकतो, फ्लावर असू शकतो. हे ज्या भाज्या आहेत तर त्या जमिनीच्या वरती येत असतात, पण जमिनीच्या खाली येणाऱ्या ज्या काही भाज्या आहेत त्या वर्ज्य असतात. त्याचबरोबर वांग्याची जी भाजी असते बघा, तर वांगंसुद्धा पूर्णपणे वर्ज्य असतं. वांग्यामध्ये तामसिक वृत्ती असतात, त्यामुळे वांग दत्त जयंतीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला माहीत पाहिजे. त्यामध्ये आणखीन फळ जे काही आहे तर तर बघा, फणसचं जे फळ असतं तर ते फणसचं फळसुद्धा आपल्याला या दिवशी वर्ज्य असतं. तर ह्या दोन तीन भाज्या आणि हे जे एक फळ आहे तर ते फळसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. या दिवशी एक दिवस आपण खाल्लं नाही तर काहीच हरकत होत नाही. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत या लक्षात ठेवा आणि या लक्षात ठेवूनच घरातील ज्या काही तुम्ही सेवा करत असतात, उपाय करत असतात किंवा दत्तगुरूंना जो कोणता तुम्ही नैवेद्य दाखवत असतात तर या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही या जे सेवा उपाय आहेत तर ते करत चला. तर अशा पद्धतीने घरात ही आपल्याला ह्या दोन तीन भाज्या अजिबात खायच्या नाही, जेणेकरून माता लक्ष्मीच्या आपल्या घरातून काढता पाय घेणार नाही आणि दत्तगुरूंची सेवा केल्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळेल. आणि जर ही चूक जर आपल्याकडनं झाली तर आपण किती सेवा करतो, किती उपाय करतो, पण त्याचं पुण्य मग आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे ह्या ज्या दोन गोष्टी आहेत तर नक्की लक्षात ठेवा आणि मंगळवारी पूर्णपणे याचं तुम्हाला पालन करायचं आहे. घरामध्ये खोटं बोलणं वर्ज्य करा, घरामध्ये भांडण करणं वर्ज्य करा. या दिवशी होईल तेवढे सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा, होईल तेवढी दत्तगुरूंची सेवा करा, नक्की तुम्हाला त्यांचा अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.